नमस्कार. अतिशय उत्तम अशा दिनचर्या, ऋतुचर्या आणि दैनंदिन व्यवहारामध्ये जे आपल्या आरोग्यविषयक अडचणी असतात त्याच्याबद्दल आयुर्वेदाने सखोल विवेचन आपापल्या वेगवेगळ्या ग्रंथांमध्ये केलेले आहे. आपण बघत असतो की कधी कधी काही जेवताना आपल्याला अतिशय तिखट लागलं तर आपण म्हणतो खूप आग होत आहे, माझ्या तोंडाची खूप आग होत आहे किंवा आपल्या जिभेची आग होत आहे. तर मग अशावर आयुर्वेदीय ग्रंथामध्ये काही विवेचन आलेलं आहे का, काही ट्रीटमेंट सांगितलेली आहे का? तर हो, नक्कीच आयुर्वेदीय ग्रंथामध्ये याबद्दल विवेचन येऊन याची ट्रीटमेंट सांगितलेली आहे. आयुर्वेदाच्या अष्टांग हृदय या ग्रंथात कवल आणि गंडूष याबद्दल विस्तृत विवेचन आलेले आहे. वेगवेगळ्या आजारावर, वेगवेगळ्या डिसीजवर, वेगवेगळ्या कंडिशनवर कशा प्रकारचे कवल आणि गंडूष, म्हणजे कवल गंडूषचा अर्थ असा आहे की काही औषधी तोंडात घेऊन त्या गोल गोल फिरून आपल्याला थुंकायच्या असतात किंवा काही ठेवून तशा ठेवून नंतर त्या थुंकायच्या असतात, काही पोटात घ्यायच्या असतात. थोडक्यात म्हणजे गुळण्या करणे याबद्दल आयुर्वेदाने विविध प्रकारचे द्रव्य, विविध प्रकारचे औषधे, विविध प्रकारचे तेले, विविध प्रकारचे तूप, विविध प्रकारचे दुग्ध यांचा उपयोग केलेला आहे. याचा अतिशय चांगला परिणाम व्यवहारामध्ये होताना आपण बघत आहोत. आता जर तुम्ही जेवण करताना किंवा काही गोष्टीमुळे तुमच्या तोंडामध्ये खूप जास्त प्रमाणात burningsensation होत असेल, या बर्निंग सेन्सेशनमुळे तुमच्या तोंडात खूप जास्त प्रमाणात आग होत असेल, ठणक येत असेल, तर आपण आपल्या डॉक्टरांकडून औषध उपचार घेतच असतो. त्या औषध उपचाराबरोबर तुम्ही जर तुमच्या घरामधील दूध याचा उपयोग जर गुळण्या करण्यासाठी केला तर तुमच्या तोंडातली आग नक्कीच कमी होण्यास आयुर्वेदाच्या अष्टांग संग्रह या ग्रंथाच्या माध्यमातून आपण तुम्हाला सांगत आहोत. म्हणजे काय, ज्यावेळेस तुमच्या तोंडात आग होत असेल त्यावेळेस तुम्ही दुधाच्या साहाय्याने दर 2 तासांनी गुळण्या जर केल्या तर तुम्हाला नक्कीच उपयोग होऊ शकतो. नेमकं करायचं काय की तुमच्या एका ग्लासमध्ये दूध घेऊन त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं काहीही मिक्स न करता केवळ शुद्ध दूध घेऊन, दूध मुखात घेऊन, तोंडात घेऊन ते आपल्याला गोल गोल आतमध्ये फिरवायचं आहे आणि ते फिरवल्यावर तसंच 2-4 मिनिटं ठेवून तुम्ही जितकं ठेवू शकता तितकं तोंडात ठेवून नंतर ते दूध तुम्हाला बाहेर टाकायचं आहे. आणि हे सर्व झाल्यावर स्वच्छ पाण्याने एकदा गुळणी करून घ्या. याचा परिणाम नक्कीच तुम्हाला कसा होतो हे आम्हाला कमेंटमध्ये कळवा.
या व्हिडिओची माहिती जर आपणास उपयुक्त वाटली तर नक्की आमच्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. तसेच हा व्हिडिओ जर तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या इष्टमित्रांना किंवा कोणाला उपयोगी पडत असेल तर त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवण्यास मदत करून हा व्हिडिओ शेअर करा. आमच्या चॅनलवर आपले आशीर्वाद, आपला स्नेह, आपला प्रेम असाच कायम ठेवा. धन्यवाद.